नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या बीड जिल्हा ज्या पद्धतीनं आका आणि बोका आणि खोका या पद्धतीनं जो सध्या गहन विषय येऊन बसला आहे, त्या गहन विषयाच्या संदर्भातून आज थोडासा त्यावर आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करू. म्हणतात ना की राजकारण हे म्हणजे सगळ्यात जरी भूमिका त्याची महत्त्वाची असेल, पण त्या राजकारणासाठी वापरल्या जाणारे तंत्र आणि ज्या पद्धतीने राजकारण आज समाजात त्याची रूढ चालू आहे त्याच्यातला हा एक प्रकार, आका बोका आणि खोका. खोक्या भाई हा विषय जेव्हा पटलावर आला तेव्हा खोक्याच्या माध्यमातून ज्या पद्धतीच्या कारवाया करण्यात आल्या त्याच्या संदर्भातून जो भूमिका मांडण्यात आलेली आहे आणि आज वन्यजीव प जीव संरक्षण कायद्याअंतर्गत त्याच्यावर आता तपासणी सुरू आहे. जवळपास दोनशे हरण मारण्याची त्याच्यावर त्याचा संशय व्यक्त केला जातो आहे. त्याच्याकडून या संदर्भातून वन्य वन्यजीवांची शिकार करण्यासाठी वेगवेगळं साहित्य त्याच्या घरातून जप्त केलं जात आहे. परंतु हे कधीपासून केलं जात आहे आणि कशा पद्धतीनं होतं आहे याची भूमिका आजपर्यंत का वन्यजीव विभागाला लागलेली नाही किंवा वन खात्याला लागलेली नाही, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. ज्या पद्धतीने संतोष देशमुख प्रकरणामध्ये ज्या पद्धतीची भूमिका ही खंडणीची किंवा संघटित गुन्हेगाराची आपल्याला समोर आली, तसाच हा एक प्रकार आता वन्यजीव वन्यजीवांच्या मांसाचं तस्करी करण्याचा प्रकार की समोर येतो की काय. आणि इतक्या दिवस सगळं माहीत असताना शिरूर तालुक्यातील ग्रामस्थ किंवा तिथले जनप्रतिनिधी शांत का होते किंवा गप्प का होते? कदाचित ज्या ढाकणेंना मारहाण झालेल्या विषयानंतर या गोष्टीत उफाळा उफाळी आली की काय, किंवा ज्या पद्धतीनं suresh dhas यांनी पर संतोष देशमुख प्रकरणामध्ये विषय लावून धरून त्या गोष्टीची ज्या पद्धतीने उलगडना उलगडा केला आणि प्रत्येक विषयापर्यंत हा विषय तपासाचा जो नेऊन ठेवला ना, त्याची एक परिणिती म्हणून या खोक्याकडं पाहिलं जातं का काय? कारण की खोक्या हा अपराधी आहे आणि हा खो खोक्या हा अपराधी जरी असला तरी त्या अपराधाचे अपराध इतक्या दिवस आपल्या पोटात ठेवणारे लोकही तेवढेच दोषी आहेत. कारण की या संदर्भाला कुठेही दाद देता येणार नाही, कुठेही या गोष्टीचा <clears throat> गोष्टीला लपवण्यासारखी गोष्ट नाही. म्हणतात ना की पादलं की वास सुटतो आणि वास हा एक जागी राहत नाही तर त्याचा परिसरामध्ये त्याचा परिणाम पडतो, त्या पद्धतीची परिस्थिती आज नेमकं खोक्या आणि हा विषय जो पटलावर आला, कारण की सुरेश धसांनी जी संकल्पना सांगितली, सुरेश धसांनी जो विषय सांगितला की दीड वर्षापूर्वी एका महिलेच्या छेडछाडी होऊन या दोघांमध्ये वाद झाले होते आणि एकमेकाला मारामारीचा विषय झाला होता. जेव्हा सुरुवातीला जो खो खोक्याचा विषय म्हणजे भोसलेचा विषय समोर आला तेव्हा स्पष्टपणे suresh dhas बहुतेक बीड जिल्ह्यात नव्हते, ते अधिवेशनस्थळी असल्यामुळं त्यांनी सरळ त्यावेळेस विधान करून टाकलं की हा दीड वर्षापूर्वीचा वाद आहे आणि दीड वर्षाच्या पूर्वीचा वाद म्हणजे वास्तविक परिस्थितीमध्ये आज कशा पद्धतीची कार्यवाही ही राजकारण्याकडून अंमलात आणली जाते. कदाचित हा विषय जर ज्या पद्धतीचे दाखले आता सुरेश दाख सुरेश धसांचे मांडले जात आहेत, त्यांचे वेगवेगळ्या क्लिप मार्ग सोशल मीडियावर येत आहेत किंवा खोक्याला वा वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना ज्या पद्धतीनं त्यांचा जो आत्मीयतेचा भाव तो भोसलेबद्दल दिसतोय, असे अनेक प्रकार आता पटलावर येऊन ह्याच्या विवेचना झाल्या पाहिजे, म्हणजे थोडक्यात स्क्रुटण्या झाल्या पाहिजेत. कारण की राजकीय भूमिका ही जरी महत्त्वाची असेल तर ही भूमिका मांडत असताना, या गोष्टीला रुजवत असताना मग अशा खोक्या किंवा संतोष देशमुख प्रकरणातील dhanjay मुंडेंचे जे समर्थक किंवा त्यांच्यासोबत जे सोबत आहेत त्यांचा प्रभाव, मग ह्या संदर्भातून एकच गोष्ट लक्षात येते की कुऱ्हाडीचा दांडा गोत्यास काळ. ज्या पद्धतीने एखादं झाड तोडत तोडत असताना जर कुऱ्हाडीचा दांडा हा ज्या पद्धतीनं त्या झाडावर वार करत असतो ना, त्या पद्धतीची आज परिस्थिती राजकीय भूमिकेत निर्माण झाली की काय, आणि हा विषय कुठं थांबणार आहे? कारण की स्वच्छ चारित्र्याचं राजकारण आणि स्वच्छ प्रतिमेचं राजकारण या समाजाला कधी दिसणार? ज्या ज्या पद्धतीनं आपण जर एखाद्या सगळ्यांच्या पार्श्वभूम्या काढत बसलं तर कुठं ना कुठं तरी या गोष्टीचे गालगोटं प्रत्येकाच्या आयुष्याशी जोडलेले आहेत. कोणत्याही गोष्टीला आपण त्याला सोडता येणार नाही. फक्त तांदळासारखा स्वच्छ धुतलेला एखादा गणपतराव देशमुखसारखा कार्यकर्ता आपल्याला शोधून साप सापडेल की ज्यांनी या भूमिकेत कधीही आपला हस्तक्षेप ठेवलेला नाही आहे. आणि जनता आणि जन सर्वसामान्य माणूस हा हे यांचा केंद्रबिंदू राहिलेला आहे. त्यामुळं त्यांच्या ज्या टर्म म्हणजे शेवटपर्यंत आमदार राहण्याची जी मानबिंदू त्यांना मिळाला त्या पद्धतीची परिस्थिती येणाऱ्या राजकीय राजकीय परिस्थितीमध्ये कधी निर्माण होईल? कारण की परिस्थिती ज्या पद्धतीने बदलत चालली आणि परिस्थितीच्या आवाक्यातून सर्वसामान्य माणसाला पाहण्याचा दृष् दृष्टिकोन म्हणजे या सगळ्या घटना आहे आणि या सगळ्या घटनेच्या आजूबाजू केंद्रस्थानी जो अडकला आहे तो सर्वसामान्य माणूस.
वास्तविक परिस्थितीमध्ये ज्या परिस्थितीत आज भोसलेचे भोसलेचे सोशल मीडियावर पैसे उधळताना किंवा ज्या पद्धतीची भा भाष्य करताना ज्या काही पटलावर विषय येतोय तो विषय सहजपणे आणि साध्या पद्धतीचा नाही आहे. कारण की राजकीय पटलावर जेव्हा राजकीय हस्तक्षेप किंवा राजकीय पाठबळ असल्याशिवाय कोणी या पद्धतीचं वावर करू शकत नाही हे सत्य आहे. कारण की आज प्रशासनाची जी भूमिका झालेली आहे, प्रशासनाच्या भूमिकेवर खऱ्या अर्थानं परवा दिवशी शुक्रवारी जी रात्री एक कानाखाली मारण्यात आली ना जोरात त्या अंबाजोगाईच्या नर्सनं, त्या अंबाजोगाईच्या नर्सचा विषय ज्या पद्धतीचा मांडला गेला ना तो विषय खऱ्या अर्थानं जिल्ह्याची परिस्थिती ढवळून काढणार. एक मुलगी येते आणि या परिस्थितीचा कशा पद्धतीनं फायदा घेत घेण्याचा प्रयत्न करते आणि ज्या पद्धतीची कैफियत आपली पोलीस प्रशासनासमोर मांडते आणि पोलीस प्रशासन सैरा वैरा धावायला सुरुवात होते, त्या पद्धतीने सैरा वैरा जर खऱ्या आरोपासाठी खऱ्या अपराध्यांसाठी जर हे झाले तर खऱ्या अर्थानं परिस्थिती ही सुधारायला वेळ लागणार नाही. परिस्थितीला नियंत्रित आणण्यासाठी प्रत्येक गोष्टीचा परि म्हणजे प्रत्येक गोष्टीचं घेतलेला विश्वास आणि प्रत्येक गोष्टीला घेतलेलं गांभीर्य ही परिस्थितीवर खूप चांगल्या पद्धतीने परिणामकारक असतं. आणि शेवटी त्या अंबाजोगाईच्या त्या मुलीची प्र जी कैफियत होती ती खोटी आहे असे जेव्हा सिद्ध झालं तेव्हा सगळ्या गोष्टींना विराम मिळाला. मग ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ज्या पद्धतीची जी तत्परता आहे, ज्या पद्धतीनं आमचा अलर्टनेस आहे, मग आमच्या या पद्धतीनं जेव्हा आम्ही कार्यरत आहोत, मग ह्या सगळ्या गोष्टी करत असताना राजकीय पटलाच्या माध्यमातून ज्या काही लोकांनी आपला वेगळा ठसा निर्माण करण्यासाठी जे प्रयत्न करतायत किंवा त्यांना संरक्षण दिलं जातं त्यांच्यावर का हा विषय नाही. त्यामुळं आज खऱ्या अर्थानं प्रशासनानं या गोष्टीची खरी दखल घेतली पाहिजे. कारण की या देशाच्या तीन जे मुख्य सूत्र आहेत की एक कार्यपालिका, दुसरी न्यायपालिका, तिसरी लोकपालिका. लोकपालिका कितीही प्रभावी असेल तर कार्यपालिकेचं सगळ्यात मोठं दायित्व आहे की त्यांनी कार्यवाही ही सुदृढपणे आणि व्यवस्थितपणे सर्वसामान्य जनतेसाठी करावी. ज्या पद्धतीच्या उपाययोजना या कार्य कार्य कार्यपद्धतीमध्ये येतात आणि या कार्यालयीन कामाच्या संदर्भातून आमच्यापर्यंत प्रत्येक गोष्टीची उलाढाल केली जाते, त्या उलाढालीमध्ये जर असे राजकीय प्रभाव जर पडत असतील तर निश्चितपणे ह्याचा परिणाम आपोआप समाजावर होतो आणि समाजव्यवस्था ही दुबळी होत जाते. <coughs> नेहमी आपण अनु अनुभवायला मिळतं की जेव्हा राजीव गांधींनी एक वाक्य वापरलं होतं की जेव्हा लोक लोकसभेतून किंवा संसदेमधून एक रुपया बाहेर पडतो तेव्हा त्याच्यातले फक्त पंधरा ते वीस पैसे सर्वसामान्यपर्यंत पोहोचतात, परंतु आज ती परिस्थिती राहिलेली नाही आहे.
डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हा विषय समोर येऊन आज प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत कोणत्याही मध्यस्थीला न वापरता न घालता त्याला त्याच्या पद्धतीचा फायदा मिळतोय. मग प्रशासकीय गोष्टीमध्ये ह्या विषयी या पद्धतीचे प्र परिणाम का पडत नाहीत? खा खरा खऱ्या अर्थानं परिस्थिती ही आता खऱ्या अर्थानं पारदर्शक पद्धतीनं काम करण्याची, कारण की ज्या पद्धतीच्या आम्हाला यंत्रसामग्र्या किंवा माहिती तंत्रज्ञानाचा जे आम्हाला साठा जो आमच्यासोबत काम करतो आहे ना, आणि या सगळ्या गोष्टीमध्ये तत्परता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आम्हाला जी एक गती मिळालेली आहे त्या गतीचा वापर आम्ही आमच्या समाजासाठी केला पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य माणूस हा हित यांचं हित आणि परिस्थितीचं गांभीर्य या दोन्ही गोष्टीवर आम्हाला चांगल्या पद्धतीनं काम करता येईल. असो, पण ज्या पद्धतीची खोक्यांकडून म्हणजे त्या दो भोसलेकडून वन्यजीवांच्या बाबतीत प्रतारणा झालेली आहे, असे अनेक खोके कुठं कुठं दडलेले आहेत. कारण की बालाघाटाच्या रांगामध्ये अनेक असे वनजीव जीव विषय आजही पटलावर आहेत आणि खऱ्या अर्थानं हे वनविभाग हा विषय फक्त तोंड तोंड झाकून म्हणजे तोंड झाकून बुक्क्याचा मार खातो की काय अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने मयूर अभय अभयारण्य म्हणून पाटोद्याला घोषित करण्यात आलेलं आहे, पाटोद्यातल्या त्या काही परिक्षेत्रामध्ये याचं काम सुरू आहे, त्या पद्धतीने या बालाघाटाच्या कुशीमध्ये राहणारे अनेक वन्यजीव, कारण की जेव्हा जेव्हा बिबट्याचा वावर होतो तेव्हा तेव्हा आमची आमची पिवळी होते आणि परिस्थिती ही आटोक्यात आणण्यासाठी वन्य वन्य विभागाला परिस्थिती <clears throat> निपटारासाठी अनेक उपाययोजना कराव्या लागतात. परंतु याच्या जर खऱ्या अर्थानं वन्यजीव विभागानं किंवा पर्यावरण मंत्रालयाने ह्याच्यावर विशेष लक्ष घालून या परिस्थितीला जर खऱ्या अर्थानं संरक्षित केलं, ह्यांना जर बंदिस्त केलं तर खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीचा खोक्याकडून जो कार्यक्रम होत होता तसे कार्यक्रम या समाजपटलावर येणार नाहीत. आणि अलर्टनेस म्हणजे जी सतर्कता समाजामध्ये वावरण्यासाठी होणे होणारी आहे, ज्या पद्धतीनं समाजामध्ये ह्या भाग या विषयांचा जो मुख्य मु मुख्य मुद्द्यांवर विश्वास आहे त्या विश्वास म्हणजे कार्यपालिका ही सुदृढ करून सर्वसामान्य माणसाचा श्वास हा मोकळा ठेवावा आणि खऱ्या अर्थानं तोच म्हणायची वेळ पुन्हा परत येऊ नये की को कुऱ्हाडीचा दांडा गोत्यास काळा, ज्या कुऱ्हाडीच्या दांड्याच्या गोत्यास काळास निर्माण होते आणि या परत समाजाला ती परत विठीस धरण्याचा प्रयत्न करते, ह्याच्यातून कदाचित ही खोक्यासारखे लोक आम्हाला धडा देऊन जातात आणि या धड्यातून खऱ्या अर्थानं परिस्थिती सुधारणं ही काळाची गरज आहे. बघूया या परिणाम याच गोष्टीचे परिणाम समाजावर किती प्रमाणात पडलेले आहेत आणि समाज या गोष्टीतून कशा पद्धतीने बाहेर पडण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार.